चव्हाणवाडी गाव हे बीड जिल्ह्यामध्ये चव्हाणवाडी गाव आहे. शिंद सिंदफणा नदीच्या काठी गाव आहे. भरपूर पूर आल्यामुळे आमच्या शेताचे भरपूर नुकसान झालेले आहे. ह्याची भरपाई कोण देणार आहे? कोण येणार आहे इथं आमचं आमचं बघायसाठी? आमचं बघण्यासाठी कोणच आलं नाही आहे. हवेच्या गावाला भरपूर फिरतात. आमचं खेडेगाव आहे म्हणून काय यायचं नाही का तुम्हाला आमच्याकडं? आम्ही पोटाला चिमटे देऊन ह्याच्यामध्ये कष्ट करतो, घालतो, लेकराला शिक्षण देतो की आपण दीपावली आली बाबा दीपावलीसाठी तुला घेऊ. काही वस्तू जरी मागितल्या तर दीपावली आली बाबा दीपावलीवर कापस होईल, कापसाच्या जीवावर आम्ही काय पण स्वप्न बघतो. आमच्या स्वप्नाच्या आज रांग राख रांगोळी झाले आहेत. कोणाकडे आम्ही मागायचं, कोणाला विचारायचं, आमचं नुकसान कोण देणार आहे म्हणून? आमचा खर्च केलेला आम्ही स्वतः एवढं राब राब राबतो तर घामामध्ये कशामध्ये, इथं काय करायचं आम्ही? आज सांगा आम्हाला स- सरकार, माय बापा आम्ही तुम्हाला मायबाप मागतो, मग तुम्ही आम्हाला बघण्यासाठी तरी येऊ नाही का? आमचं काय झालं म्हणून, आमचे हाल काय आहेत म्हणून हे कळत नाही का तुम्हाला यायला? हे आमचे तात्काळ आम्हाला ह्याचं काय आहे ते आम्हाला भेटन, एवढं आमचा निधी द्यावात. आम्ही का तुमच्या गा ह्याच्यामध्ये भेटत नाहीत का? काही येत नाही तुम्ही असं आम्हाला काही मागायला असं काही असल्यावर? आजच काय आहे ना तुम्ही आमचं एवढं नुकसान झालंय ते बघायला. एवढीच मागणी आहे तुमच्याकडे आम्हाला. आम्ही आज लेकराला कमी हे करतो पण शेतीला जास्त घालतो, कारण की मग आमची शेती, आमचं शेतीवरच सगळं भागतंय. आज जर आम्हाला शेतीला जर केलं नाही का तर आम्हाला भेटणार नाही काही. आम्ही लेकरा बाळाला काही दहा रुपये जर मागितलं तर पाच रुपये देतो, नको बाबा आपल्या शेतीला आल्यावर तुला नंतर घेऊ का? कोणाकडे मागायचं हे? आम्ही आम्ही स्वतः उपाशी मरतो पण शेतीसाठी करतो ना. आणि जर असा महापूर आल्यावर आमचं सगळं वाहून जातं, स्वप्नाची राख रांगोळी होती, आम्हाला कोणाकडे मागायचं काय? हे सरकारने वि- विचार केला पाहिजे. आमची तळतळीट, आमचं कष्ट, आमचं सगळं हे ह्याचा विचार करून आम्हाला काहीतरी दिलं पाहिजे तुम्ही. एवढीच तुमच्याकडे आमची विनंती आहे. तुम्ही लक्ष द्या आमच्याकडे, आमच्याकडे या. आमचं काय झालंय बघा. हा एवढा मोठा महापूर आलाय, सिंदफणा नदीनुसार बातम्या बघता तुम्ही, येऊन बघा तुम्ही आमचं काय झालंय तर नंतर कळेल तुम्हाला. ह्या माय मावल्या अशा ढसा ढसा रडत येतात, जेवत नाही, दोन दोन दिवस झाले असं नुकसान झालंय म्हणून कोणाकडे दाखवायचं, काय म्हणायचं? तुम्ही असं येऊन आम्हाला असं धीर तरी द्या, तुमचा धीर पण नाही का, बघत पण नाही तुम्ही आमच्याकडे. आणि ज्यावेळेस आमची गरज असते त्यावेळेस असे हात जोडू जोडू लांबून लांबून येतात, त्यावेळेस आम्हाला वाटत नाही का आता तुमची तुमची गरज आहे आम्हाला, त्यावेळेस तुम्हाला आमची गरज असते, ह्यावेळेस आम्हाला तुमची गरज आहे. तुम्ही या आमच्याकडे बघा, आमच्याकडे बघा, आमच्या लेकराकडे बघा, आमच्या कष्टाकडे बघा. आज आमच्या जनावराचं काय वाटोळ आहे, त्यांना खायला नाही, अन्न सगळा चारा भिजून गेलाय. काय करायचं? माणसं तरी कसे जगते, पण जनावराला कुठे न्यायचं आहे? ते वाहून गेलेत आहे, त्यांना तरी खाऊ घालावं लागेल ना. एवढं लक्ष देऊन तुमचे हात हात जोडते मी तुमच्याला, शास शासनाला काय असेल तर ते आम्हाला मदत द्या, एवढीच मागणी.
कलेक्टर, तहसीलदार आणि बी डी ओ झोपेचं सोंग आणतील.
कलेक्टर, तहसीलदार, तुम्ही वि- झोपीचं सोंग आणतात. तुम्ही एवढं झोपू नका. जागले आहेत पण झोपल्याचे नाटक करतात. ज्यावेळेस तुमच्या टाइम आहे त्यावेळेस आम्ही पण झोपल्याचं नाटक करू, एवढं लक्षात ठेवा. आता आमच्या टाइम आला ना, तुम्ही याची जाब घ्या आणि आम्हाला काय ते न्याय द्या, एवढंच मागणं आहे तुमच्याकडं.
ओला दुष्काळ जाहीर करा बरं.
काय?